विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभर हे अंक आपल्या वहीमध्ये लिहिण्याचा सराव करणार आहोत. हे एक ते शंभर अंक लिहित असताना आपण ते व्यवस्थित म्हणत म्हणत लिहायचे आहेत. त्याचप्रमाणे मी अंकांचं वळण कसं काढतो आहे याच्याकडेही जरा तुम्ही लक्ष द्यायचं आहे आणि माझ्या मागं म्हणत म्हणत ते अंक तुम्ही लिहायचे आहेत. चला तर सुरुवात करूया. एक ते शंभर हे अंक लिहायला एक ते शंभर अंक. आता आपण पहिली ओळ लिहूया जी एक पासून सुरुवात होते. माझ्याबरोबर म्हणत म्हणत तुम्ही लिहा. एक, दोन म्हणायचंय माझ्या मागं, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा किंवा एक दशक दहा असं म्हणायचं आहे. आपले एक ओळ लिहून झालेले आहे. एक ते दहा हे अंक आपण लिहिले. आता पुढची ओळ आपण लिहूया. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. दशक या शब्दाचा अर्थ आहे दहा, दहाचा समूह. दहा आणि दहा दोन वेळा एकत्र आले की वीस होतात. दहा आणि दहा, एक दशक आणि एक दशक असे दोन दशक एकत्र आले की वीस झाले, त्यामुळं दोन दशक वीस. त्यानंतर दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस. आता पुढची ओळ आपण घेऊया. तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस. त्यानंतर पुढची ओळ लिहूया. चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चव्वेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा सेहेचाळीस. म्हणायचंय माझ्या मागं व्यवस्थित. चार दशक सात सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास. आता पुढची ओळ आपण लिहूया. पाच दशक एक एक्कावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सात दशक एक एकाहत्तर, सात दशक दोन बहात्तर, सात दशक तीन त्र्याहत्तर, सात दशक चार चौऱ्याहत्तर, सात दशक पाच पंच्याहत्तर, सात दशक सहा शहात्तर, सात दशक सात सत्याहत्तर, सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर, सात दशक नऊ एकोणऐंशी, आठ दशक ऐंशी. आता पुढची ओळ आपण बघूया, सोपी आहे. आठ दशक एक एक्क्याऐंशी, माझ्या मागं मात्र व्यवस्थित म्हणायचं आहे. आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद.
नऊ दशक एक एक्क्याण्णव, नऊ दशक दोन ब्याण्णव, नऊ दशक तीन त्र्याण्णव, नऊ दशक चार चौऱ्याण्णव, नऊ दशक पाच पंच्याण्णव, नऊ दशक सहा शहाण्णव, नऊ दशक सात सत्त्याण्णव, नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव, नऊ दशक नऊ नव्याण्णव आणि दहा दशक शंभर किंवा एक शतक शंभर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभर हे अंक व्यवस्थित आपल्या चौकटी वहीमध्ये लिहिलेले आहेत. असाच अंक लिहिण्याचा सराव तुम्ही जर सातत्यानं करत गेला तर तुम्हाला कोणत्या अंकाला काय म्हणायचं हे व्यवस्थित लक्षात येणार आहे. तुम्ही असा सराव करीत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.